नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे नेते Sunil Deodhar यांनी पुण्यातल्या विश्रामबाग येथे पत्रकार निखिल वागळे यांच्याविरोधात एक तक्रार केली होती. आता त्याचं FIRमध्ये रूपांतर झालेलं आहे, म्हणजे गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता पुढची कारवाई पोलीस काय करतायत हे पाहूया. पण ही जी तक्रार आहे ती अशा पद्धतीची तक्रार होती की ज्याच्यात निखिल वागळेंनी एक ट्विट केलं होतं, ज्यावेळेला लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न हा देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर झाला, त्यानंतर त्यांनी एक ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये जे वापरलेले शब्द आहेत त्यांचा आधार घेत देवधर यांनी ही तक्रार दाखल केली होती, ज्याचं आता FIRमध्ये रूपांतर झाले, 3-1 कलमं त्याच्यावर लावण्यात आलेली आहे. आता हे जे काही ट्विट त्यांनी केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार देणं म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला दिलेली शाबासकी आहे. मी थोडक्यामध्ये पंतप्रधान Narendra Modi आणि लालकृष्ण अडवाणी या दोघांनाही दंगलखोर म्हणण्याचा जो प्रयत्न आहे तो वागळेंनी केलेला आहे. म्हणजे अर्थात या पद्धतीची भाषा आपण वापरणारच, आपण यावर ठाम आहोत अशा पद्धतीच्या विधानावर, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण या कारवाईला घाबरत नाही, आपण आत्तापर्यंत 7 वेळेला तुरुंगात जाऊन आलेलो आहोत, त्यामुळे यानंतरही आपण तुरुंगात जाण्याची तयारी आहे असं त्यांना म्हणायचं आहे. मुळात देवधर यांनी तक्रार जी आहे ती करण्यामागचं कारण म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. आपल्या वरिष्ठ नेत्यांबद्दल असं कोणी विधान करत असेल, त्यांचा अपमान करणारं, त्यांची बदनामी करणारं, तर त्याविषयी तक्रार करण्याचा त्यांना अधिकार आहे. तो त्यांनी अधिकार जो आहे तो बजावलेला आहे आणि आता तो गुन्हा म्हणून तो दाखल झाला असेल तर पुढची कारवाई जी आहे ती होईलच. आणि निखिल वागळे हे यापूर्वी जेलमध्ये गेलेले असल्यामुळे पुढच्या कारवाईला ते सामोरे जातील, त्यावेळेला ते लोकशाही, संविधान किंवा आवाज दडपला जातोय असं म्हणणार नाहीत अशी अपेक्षा करूया आपण. पण अर्थात ते म्हणतीलच, कारण का तर प्रत्येक वेळेला अशी काय कारवाई झाली, अशी तक्रार दाखल झाली की आपला आवाज बंद करण्याचा प्रयत्न होतोय हे सातत्याने ते बोलत असतात, त्या पद्धतीने ते बोलतील. किंवा तेच नव्हे तर त्यांच्यासोबत असलेले अनेक पुरोगामी मंडळी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते काम करत असते, वेगवेगळ्या पेशामध्ये ते काम करत असलेली मंडळी ही सुद्धा अशा पद्धतीचीच भाषा वापरतात की आपण अनेक वेळा तुरुंगात गेलेलो आहोत, जाण्याची आपली तयारी आहे, आपण काय घाबरत नाही असं म्हणायचं आणि पुन्हा अशी कारवाई झाली की आपला आवाज दडपण्यात येतोय, आम्हाला आमचा आवाज दडपण्यासाठी कारवाई करण्यात येते असंही म्हणायचं.
त्यामुळे दोन्ही बाजूनी ती ढोलकी वाजवता येऊ शकते. तर तसं निखिल वागळेंवरही आता कारवाई करण्यात येणार आहे. जो काय गुन्हा दाखल झाला आहे त्यांना बोलावण्यात येईल, त्यांच्याशी त्या संदर्भात, त्यांच्या ट्विट संदर्भात त्यांना विचारण्यात येईल. मुळातच अशा पद्धतीची भाषा वापरायची कशासाठी? म्हणजे आम्ही आमच्या विधानावर ठाम आहोत, पण ठाम असायला हे विधान करण्यामागचा उद्देश काय? तर तो बदनामी करण्याचा उद्देश आहे. बाकी Narendra Modi एक पंतप्रधान म्हणून तुम्हाला त्यांची धोरणं आवडत नसतील, त्यांच्यावर टीका करायची आहे, राजकीय टीका करायची आहे किंवा इतर कुठल्याही पक्षाची तुम्हाला बाजू घ्यायची आहे तर ते घेऊ शकता तुम्ही. पण ती बाजू घेताना आपण एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला जणू काय आपल्या विश्लेषणातून, आपल्या वक्तव्यातून आपण पराभूत करून टाकू आणि अमुक पक्षाला आपण जिंकून आणू असा जो काही एक विश्वास दाखवण्यात येतो तो कशासाठी आहे? पत्रकाराचं तर हे काम नव्हे. पत्रकार म्हणून तुम्ही टीका जरूर करा, विश्लेषण करा, जे संतुलित असलं पाहिजे, ज्याच्यात काहीतरी तर्क असला पाहिजे, तो न करता आपल्याला एखाद्या पक्षाबद्दल द्वेष आहे, एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेष आहे म्हणजेच ती पत्रकारिता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न कशासाठी करायचा? आणि तो वागळे करतायत. तुम्हाला नरेंद्र मोदींबद्दल जर काही वाईट बोलायचंय तर ती तुम्ही जे टीकेच्या स्वरूपात एका मर्यादेत राहून बोलू शकता, टीका करू शकता तुम्ही, पण ते न करता त्यांना दंगलखोर म्हणायचे, अडवाणींनाही दंगलखोर म्हणायचे. या दोन्ही व्यक्ती भारताच्या राजकारणामधल्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत. त्या काय कुठले तरी एखादा विचारवंत आहेत फक्त असं नाहीये. नरेंद्र मोदींना दोन वेळेला देशाने निवडून दिलेला आहे, तिसऱ्या वेळेलाही त्यांना निवडून देण्याची शक्यता आहे. म्हणजे लोक मूर्ख आहेत का निवडून देणारे? अर्थात ही सगळी पुरोगामी मंडळी लोकांनाही मूर्ख ठरवतात. नरेंद्र मोदींना निवडून दिलं किंवा त्यांच्या नेतृत्वाखालच्या भारतीय जनता पक्षाला निवडून दिलं म्हणजे लोक मूर्ख आहेत असा सुद्धा अनेक वेळेला निष्कर्ष काढतात. आणि नंतर पुन्हा आम्ही लोकशाही वाचवणार आहोत, आम्ही संविधान वाचवणार आहोत, जणू यांच्यावरच सगळी जबाबदारी दिलेली आहे. जेव्हा जेव्हा संविधानाला काही धोका निर्माण होईल तेव्हा बाबा तुम्ही वाचवाल जा, नाहीतर आणखी कोणी वाचवू शकणार नाही. मग त्याच संविधानाच्या आधारे, त्याच लोकशाहीच्या माध्यमातून हे सगळे निवडून आलेत ना. लोकांनीच त्यांना दोन वेळा निवडून दिले, मुख्यमंत्री म्हणून तीन वेळा गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून लोकांनीच निवडून दिले. ते मान्य करणार की नाही? पण ते मान्य करायचं नाहीये. म्हणजे लोक मूर्ख ठरवायचे, अशी लोकशाही नको. या लोकशाहीने या नरेंद्र मोदींना निवडून दिलेलं आहे, मग अशी लोकशाही नको आपल्याला. अशा पद्धतीचं सातत्याने विधान करायचं.
संविधान, लोकशाही या माध्यमातूनच ते निवडून आलेले आहेत. लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढली, किती लोकांवर त्याचा परिणाम झाला या सगळ्याचा, हे पाहिलं ना आपण. त्यातूनच हे सगळं, ही चळवळ उभी राहिली आणि आज इतक्या वर्षांनी का होईना राम मंदिर उभं राहिलेलं आहे आणि ते सुद्धा नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात उभं राहिलेलं आहे. रामलल्लाची प्रतिष्ठापना झालेली आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. जोपर्यंत जनमानसाची भावना असत नाही तोपर्यंत असं शक्य होत नाही. म्हणजे जनमानस हे नरेंद्र मोदींच्या पाठीशी आहे, लालकृष्ण अडवाणींच्या पाठीशी आहे, हेच दिसून आलं त्याच्यातून. आणि प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेला जे काही वातावरण होतं भारतातलं किंवा परदेशातलं, एकूण जगभरातलं, ते वातावरण हेच दाखवतं की मोदींनी घेतलेला निर्णय, लालकृष्ण अडवाणींनी केलेला जो काही संघर्ष आहे, याला एक प्रकारे लोकांनी समर्थन दिलेलं आहे. त्यांचा विजय झाला असंच लोकांचं म्हणणं आहे, लोकांचं त्यांना पाठबळ आहे. आणि त्यांना तुम्ही काय म्हणताय तर दंगलखोर. कोर्टाने ठरवलेलं आहे का त्यांना दंगलखोर? तुमच्या कल्पनेमध्ये अनेक गोष्टी असतील, तुम्ही अनेकांना भ्रष्टाचारी म्हणू शकता, खुनी म्हणू शकता, आणि त्याला तुम्ही वैयक्तिक आपलं जे काय स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तेही म्हणू शकता. पण जे संविधानाने दिलेलं आहे, रोज उठायचं आणि सांगायचं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात असं काय बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय, दुसऱ्याला वाईट साईट बोलण्याचा अधिकार दिलेला नाही, दुसऱ्याला घाणेरडं खालच्या भाषेत बोलण्याचा अधिकार दिलेला नाही. तेव्हा त्याचं भान बाळगा पहिल्यांदा. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे काही वेगवेगळे मुद्दे नमूद केलेले आहेत, तरतूद केलेली आहे, ती करताना त्याच्या मर्यादाही घालून दिलेल्या आहेत. त्या मर्यादांकडे डोळेझाक करायची आणि आपल्याला हवं तसं बडबडायचं म्हणजे लोकशाही नाही. आणि मग परत आपण कशी 40 वर्ष पत्रकारिता केली, 47 वर्ष केली का आणखी 50 वर्ष केली, हे सांगण्याला काही अर्थ नसतो. आपण ती करत असताना ज्या पद्धतीने संतुलित बोलू लोकांशी, टीका करायचा अधिकार आहे पण एका मर्यादेत राहून, याचं भान बाळगू, तेव्हा खऱ्या अर्थाने ती पत्रकारिता होईल. रोज उठून सल्ले द्यायचे, कसं राज्य चालवलं पाहिजे, कसं विरोधी पक्षांनी वागलं पाहिजे, कुठल्या पक्षांनी कोणाशी युती केली पाहिजे, कोणाशी आघाडी केली पाहिजे, हे सांगणं म्हणजे पत्रकारिता नव्हे. त्यांनी आघाडी करावी किंवा केली तर त्याचे काय परिणाम होतील, चांगले होतील, वाईट होतील, काय त्याचे नुकसान भोगावं लागू शकतं, फायदे मिळू शकतात, हे सांगा तुम्ही विश्लेषण करून.
प्रकाश आंबेडकरांनी कोणाशी युती करावी, प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीबरोबर कसं वागावं हे वागळे सांगतात. जर ते वाईट वागले महाविकास आघाडीशी, त्यांच्याशी खेळ खेळले तर भारतीय जनता पक्षाला फायदा होईल, त्या भाजपला फायदा होऊ नये असं वागा. हा आगाऊपणाचा सल्ला देण्याची अजिबात गरज नाही. पण हे करायचं आणि सांगायचं लोकशाही आहे, ही मर्यादा तुम्ही उल्लंघन करता आणि या मर्यादांचं सातत्याने उल्लंघन केलं की मग अशा तक्रारी होतात. तर ती तक्रार जी आहे ती योग्यच आहे, ती तक्रार करण्याचा कोणालाही अधिकार आहे, FIR दाखल करण्याचा अधिकार आहे. तुम्ही आता त्याला सामोरं जा निधड्या छातीने, त्याचा विरोध करू नका की आमच्या विरुद्ध सगळे चाललेलं आहे. व्हिडिओ करायचा, त्याच्यामध्ये बघा माझा आवाज जो आहे तो त्याच्यामध्ये येतोय का, तो येत नाहीये, ब्लॅकआउट होतोय, Narendra Modi जे आहेत ते जाणीवपूर्वक हे सगळं करतायत. आता Narendra Modi तुमचे व्हिडिओ बघून तुमचं व्हिडिओ थांबवण्याचा प्रयत्न करतील का? बरं, तो व्हिडिओ नंतर दिसतो सुद्धा पुन्हा, मग तो पुन्हा दिसतोय म्हणजे ते परवानगी देत आहेत का? त्यांच्या परवानगीनेच पुन्हा तुम्ही व्हिडिओ दाखवू शकताय का? ते बोलायचं नाही. हे उगाचच जणू काय आपल्या व्हिडिओसाठी Narendra Modi लक्ष ठेवून असतात असं बोलून उगाच आपली तुलना करून घ्यायची त्यांच्याशी. या पद्धतीची जी विधानं आहेत ती निखिल वागळे सातत्याने करत आलेली आहेत. आता सिन्नरला सुद्धा सभा झाली, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचीच विधानं. भारतीय जनता पक्षाला पराभूत केलं पाहिजे त्यासाठी एकवटलेले होते. 38 वेगवेगळे गट, संघटना, पक्ष सगळे एकत्र आले होते. त्याच्यात मग Uddhav Thackeray यांचा पक्ष सुद्धा होता, शरद पवारांचा गट सुद्धा होता. तुम्ही पत्रकारिता करताय की पक्ष चालवताय हे तरी सांगा लोकांना, हे सांगितलं पाहिजे ना त्याच्यात. तुम्ही पत्रकार म्हणून स्वतंत्रपणे तुमची भूमिका मांडू शकता, समर्थनही करू शकता एखाद्या पक्षाचं, पण ते करताना त्याच्यामध्ये काहीतरी तर्कत असला पाहिजे. उद्धव ठाकरेंना निवडून आणा, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं म्हणताना भारतीय जनता पक्ष नको, त्यांना पहिलं सत्तेपासून लांब ठेवा हे सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि ते कुठल्या पत्रकाराने सांगितलं म्हणून भारतीय जनता पक्ष जो आहे तो सत्तेपासून लांब राहणार नाही, तेवढी अजिबात ताकद नाहीये तुमच्या पत्रकारितेला, आता तरी राहिलेली नाहीये आणि आधी नव्हती. तो एक भ्रम होता फक्त. लोक सगळं जे कोण ठरवणार आहेत ते लोक ठरवणार आहेत, म्हणून त्याला लोकशाही म्हणतात. लोकशाही म्हणजे हा शब्द नाहीये, लोकांची ताकद ती लोकांनी दाखवलेली आहे. सलग 2 टर्म नरेंद्र मोदींना विजयी करून. सगळे पत्रकार पुरोगामी ओरडत होते ना 2014 पासून, त्याच्या आधी यांना निवडून देऊ नका. काय झालं शेवटी? लोकांनी ठरवलं त्यांना कोणाला निवडून द्यायचे, पत्रकार ठरवू शकत नाहीत.
तर हे भान बाळगा. आंबेडकरांनी जे काही संविधानामध्ये लिहिलेलं आहे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, स्वैराचार नव्हे. आम्ही काही बोलू, कोणाला काही शिव्या घालू, कारवाई होत नाहीये म्हणून ठीक आहे. कारवाई झाली की पुन्हा मग आमच्यावर कसा दबाव येतोय, आमची तोंड बंद केली जात आहेत, आमचे व्हिडिओ बंद होत आहेत. तेव्हा आपली भाषा पहिल्यांदा सुधारणं आवश्यक आहे. ती पहिल्यांदा सुधारा आणि मग दुसऱ्याला बोलण्याचा अधिकार आहे. तेव्हा आताही सुनील देवधरांनी केलेली तक्रार जी आहे त्याचं FIR मध्ये रूपांतर झालंय. आता बघूया काय कारवाई होते. पण हा चाप जो आहे तो अशा लोकांना बसवणं आवश्यकच आहे. कशा पद्धतीने भाषा वापरावी याच्यावर काहीतरी बंधन यायलाच पाहिजे. कोणालाही उठून आपण काही बोलणं, काही शिव्या घालणं, किती खालच्या भाषेत बोलणं, घाणेरड्या शब्दांचा वापर करणं म्हणजे लोकशाही नव्हे. वैयक्तिक टीका करणं, शरीरावरनं टीका करणं म्हणजे पत्रकारिता नव्हे. हे भान जे आहे ते यायलाच हवं, त्यासाठी हा चाप लागणं आवश्यक आहे. बघूया पुढे काय कारवाई होते ते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.